पराभव कसा झाला याचा एक अस्पष्ट उल्लेख केला. तो युएन संग बिचारा चीनमधनं हिमालय क्रॉस करून आपल्याकडे आला आणि तिकडे गेला आणि त्यांनी त्या त्याची भाषा चिनी, काही माहिती नाही, प्रवासाचं साधन नाही, मोबाईल फोन नाही, फॅक्स नाही आणि इंटरनेट नाही, तरी तो तिकडे एवढे मैल प्रवास करून इकडे येतो. इथल्या विद्यापीठामध्ये आपलं सगळं ज्ञान संस्कृतमधलं शिकतो, ते पुन्हा घेऊन तो तिकडे जातो चीनमध्ये आणि अन्य साऊथ ईस्ट एशियामध्ये, आणि तिकडे बुद्ध धर्माचा प्रसार होतो. आणि ज्या ठिकाणी तो हे सगळं शिकला तिथून बुद्ध धर्म गायब होतो. आणि तरीसुद्धा अजून बहुतेक पुढाऱ्यांच्या टेबलावरती गौतम बुद्धाचा फोटो असतो. असं असताना सुद्धा बुद्धाला अवतार म्हणणारे लोकसुद्धा देवाच्या फोटोंबरोबर बुद्धाचा फोटो लावत नाहीत, ते फक्त त्यांच्याच नऊ दहा देवतांचा लावतात. बुद्धाचा अवतार आहे तर मग ते दहा अवतार झाल्यावर अकरावा अवतार काही बुद्ध लावत नाहीत. ह्याच्यावर तुम्ही बरंच संशोधन आणि अभ्यास केलेला आहे.
मी आम्ही काही पाच सहा लेखक एक शिष्टमंडळ चीनमध्ये गेलो होतो. एक महिनाभर आम्ही होतो. पहिले सुरुवातच झाली ती युद्धानंतर आपलं सगळं तुटलं होतं, मग आमच्यामुळे ते सुरू झालं. त्यावेळी ते कोण मुखर्जी का कोण ते पण आमच्याबरोबर होते, प्रेसिडेंट आणि वगैरे ते. तर आम्ही जिथे जिथे जातो, शिलाँग, नंतर तिकडचं अगदी उत्तरेकडचा ब याच्यातला भाग, सगळीकडे गौतम बुद्धाची सुंदर अतिशय मोठमोठी देवालय अजून तिथे शिल्लक पद्धतशीर लोक जातात, स्वच्छता ठेवतात तिथे. ते बौद्ध साधू आहेत. तिबेटमध्ये बौद्ध धर्म जो आहे तो त्यांच्या बाजूचा जो आहे, तिबेट तर त्यांनी घेतलाच नंतर, पण तिकडे जो तिबेटला लागून जो बौद्ध धर्म आहे ते मोठमोठे मठ आहेत तिथे अजूनही त्या बौद्ध पद्धतीचं सगळं शिक्षण चाललं आहे. आणि सगळे अतिशय प्रेमाने, म्हणजे कम्युनिस्ट राजवटीत की ज्यांनी सगळे हे धार्मिक बिर्मिक गोष्टी बंद केल्या, चांग काही शेख का काय, तर त्या काळात सुद्धा बौद्ध धर्म तिथे, कारण बौद्ध धर्म हा सगळ्यांना आवडतो, तो इतका मानवी आहे आणि इतका प्राण्यांच्या आणि पशुपक्ष्यांच्या आणि किडामुंगीपासून सगळ्यांच्या जवळचा आहे की तो पाहिजेच सगळ्यांना, तो सगळ्यांचाच धर्म आहे खरं तर. असा एवढा मोठा शोध आपल्या देशातल्या एका माणसाने लावून तो आपण घालवून टाकणं ही लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. आणि आज आपल्याला या गोष्टींचा विचार करावा लागतो की खऱ्या गोष्टी तरी माहीत पाहिजे की एवढ्या तुम्ही सगळ्या गोष्टी थापा मारता, पण आपण बौद्ध धर्म नष्ट कशामुळे केला? एवढा मोठा जगप्रसिद्ध धर्म तुम्ही नाहीसा करायचा आणि कुठेच नाही. आता ते आंबेडकरांनी परत काहीतरी सुरू केलं आणि मग त्याच्यात ते राजकारण वगैरे ते सोडून द्या, पण आपल्याकडे हे काही ज्या वाईट गोष्टी झाल्या आहेत त्या पूर्वीपासूनच्या जर नीट तुम्ही पाहिलं, आता दुर्दैवाने मी ते हिंदूचं सगळे चार भागात माझे लिहायचे, सगळं वरपर्यंत मी वाचत वाचत माझे त्याच्यातच दिवस गेले सगळे. त्याच्यामुळे माझ्या असं लक्षात आलं की आपण कितीतरी वाईट गोष्टी केल्या आहेत आणि त्या सांगणं आवश्यक आहे, तरच आपली सुधारणा होईल. जर त्या कळल्याच नाही आणि आपण खोटे इतिहास घेऊन चाललो तर ते सगळं ते आता ते खोट्या इतिहासाचे मी उदाहरण सांगत आलो आतापर्यंत, त्याचे वाईट प्रतिसाद एफ आय आर मायावर झाला, जे खोटं बोलतात तेव्हा सिद्ध करावं लागलं की हे खरं आहे, हे पहा या या पुस्तकात हे असं आहे, ते मी खरं सांगतो आहे. ते नंतर गप्प बसतं, पण आधी आपली बदनामी होऊन जाते, काही काहींचे तर खूनच होऊन जातात आधी, आणि मग काय ते सांगणार नंतरही असं झालं. अशी परिस्थिती आपल्यावर नको या मताचा मी आहे. म्हणून मी आता या गोष्टी फक्त आपल्यापुरत्या पाव्या लिहायचं जमेल तेवढं निदान लिहिणं तरी आपल्याला जमत आहे आणि प्रसिद्ध होत आहे एवढं खूप आहे. तर तेवढं तुम्ही फक्त आम्हाला राहू द्या की लिहू द्या जे आहे ते.
परंतु पुन्हा रिस्टोरेशन, तो जो गडप झाला बुद्ध आणि त्याचं तत्त्वज्ञान आपल्या समाजातनं आणि त्याला एक अवतार करून त्याला संपवून टाकलं, ते परत रिस्टोअर होणं शक्य आहे का? मी आंबेडकर वगैरे मुद्दे काढत नाही.
ते हो, आपल्याकडे बरं का जे बौद्ध धर्म नाहीसा झालो म्हणतात, परंतु ते फार वरवरच आहे, खालपर्यंत बौद्ध धर्म आहे. वारकरी पंथ मोठ्या प्रमाणावर अहिंसा वगैरे, आमच्याकडे तर अगदी अंडसुद्धा चालणार नाही अशा परिस्थितीचं वारकरी जे स्वतःला काही हिंदू म्हणत नाही, हिंदू शब्द अलीकडे आला, हिंदू शब्द इंग्रजांनी आणला आपल्या देशात. आपल्याकडे आधी हिंदू शब्द जो होता तो असा जातीचा किंवा धर्माचा नव्हता. म्हणजे तो कोण दिल्ली लुटणारा मंगोलियाचा हे
चेंगीस खान
लुटामार, हां, तर तो त्यांनी सांगितलं की हे हां अकबर आणि शहाजहान हे हिंदू फार माजले आहेत असं त्या मंगोलियातल्या एका काय म्हणायचं आक्रमक माणसाची अशी हे आहेत उदाहरण आहेत की तो आपल्या या अकबरांना आणि शहाजहानला सुद्धा हिंदू म्हणायचा.
चेंगीस खान
कारण हिंदू याचा अर्थ सिंधू नदीच्या अलीकडचे, सच तिकडे ह होतं, म्हणजे कुठली नदी आहे ती शरयू का काय तिथली, तिकडची शरयू आहे, ही इकडची नाही, वाल्मिकीची शरयू नदी म्हणजे अफगाणिस्तानातली आहे, मूळ रामायण तिथे झालेलं कसं म्हणतात. तर त्या शरयूच्या पलीकडे सच ह होतं, त्यामुळे हिंदुस्थान हा खरा सिंधुस्थान आहे, सिंधूच्या अलीकडचा. तर ह्या सिंधू देशात म्हणजे हिंदू देशातले जे सगळे ते हिंदू असं पूर्वीचं होतं. पण इंग्रजांनी जेव्हा खानेसुमारी केली तेव्हा बदमाशी अशी केली की जाती पाडल्या, कोणाला माहितीही नव्हती. म्हणजे आमच्या गावातले लोक सांगायचे की जेव्हा ती खानेसुमारी झाली ते तर ते म्हणे की तुमची जात कोणती, तर काय आमची जात आम्ही वारकरी. तसं नाही, मराठा आहे का काय चांभार आहे का महार आहे का मांग आहे का ब्राह्मण आहे ते सांगा. म्हणजे लोकांना माहितीही नव्हत्या जाती, पण त्या यांनी पाडल्या आणि नवीन मग जाती सुरू केल्या. म्हणजे तुम्ही जर खानाचं ते मी आता पुणे विद्यापीठात ते सगळे सुदैवाने आहेत, ते मी त्याचा अभ्यास केला, त्या खानेसुमारीचा पहिला रिपोर्ट जो आहे अठराशे सत्तावन्न साली झालेला, सॉरी अठराशे एक्कावन्नचा, तो या तात्या टोपे वगैरे लोकांच्या त्या बंडामुळे ते जाळापोळ करून टाकले त्यांनी. ते चांगलं केलं त्यांनी की ते खालेसुमारीचं सगळं जाळूनच टाकलं त्या अठराशे सत्तावन्नच्या बंडात. त्यामुळे तो अठराशे एक्कावन्नचा पहिला खालेसुमारीचा पत्ताच लागला नाही कुठे. नंतर त्यांनी दुसरी खालेसुमारी सुरू केली एकसष्ट साली, तिथपासून मग आपल्याकडे रेकॉर्ड आहे. तर त्यावेळच्या तुम्ही आश्चर्य वाटेल की तिथे कुठेही एकोणीसशे अकरापर्यंत मराठा ही जात नाही महाराष्ट्रातले, कुणबी, सगळे कुणबी होते सगळे ह्याच्यातले. म्हणजे आमच्या गावात सुद्धा जे सगळे कुणबी, काही शेती करणारे कुणबी, जातीचा प्रकारच नव्हता. पण इंग्रजांनी ह्या जाती पाडल्या आणि आपल्याला ते जातीभीती लावून हिंदू मुसलमान भाग केले. काही जाती त्या त्याच्यात तुम्हाला आश्चर्य वाटेल, हिंदू मुसलमान अशी जात आहे. हिंदू मुसलमान अशी काय जात असते का की हिंदू आहे आणि मुसलमान आहे, पण ती अशी जात कितीतरी लाख लोक मध्य प्रदेशातले, माडव्यातले वगैरे असे आहेत. तर थोडक्यात म्हणजे जे काही मी वाचलेलं आहे आणि खरं सांगतोय ते असं की आपल्याकडे जात हा सुद्धा फॅक्टर आपण आता समजतो तसा नव्हता आणि अस्तित्वात सुद्धा नव्हता. आणि हे तुम्हाला माहिती आहे, विठ्ठलरामजी शिंदे यांची भाषणांची आपल्या पवारांनी एक पुस्तक काढलं आहे, त्यांच्यात कुठल्या तरी पुण्यात मराठा एकीकरण समिती काहीतरी स्थापन केली होती, शाहू महाराज वगैरे या लोकांच्या. तर शिंदेंना बोलवलं होतं. शिंदेंनी व्याख्यानात पहिलंच वाक्य म्हटलेलं आहे, ते तुम्ही वाचून पहा शिंदेंच्या कलेक्टेड काय लेखसंग्रहात. तो म्हणाला, तुम्ही मला बोलावलं, मला आनंद झाला, पण मी मराठा आहे की नाही हे मला माहीत नाही, हं? तरी आता तुम्ही बोलावलं म्हणून मी तुम्हाला काहीतरी चार शब्द सांगतो. असं विठ्ठलरामजी शिंदे अत्यंत मोठा मराठा जो आहे आज समजला जाणार, तो स्वतःला मराठा समजत नव्हता, तो नव्हताच मराठा. हे अलीकडे सुरू झालं. आणि आता तुम्हाला माहित आहे की आता परत मराठा म्हणजे कुणबी करा असं म्हणायची पाळी आली आहे. म्हणजे पूर्वीचंच बरं होतं की नाही, कशा करता हे भानगडी केल्या मग जर आता मला हे नको आहे ते पाहिजे असं का मनासारखं कसं चालेल? तुम्ही आहे ते आहे, मनासारखं हे करा, मनासारखं ते करा, हे ही सगळ्या भानगडी जातीयतेमुळे आपल्या खोट्या अशा भानगडीमध्ये झाल्या. थोडक्यात म्हणजे बौद्ध हा धर्म असा प्रत्यक्ष तेव्हा सुद्धा नव्हता, आता सुद्धा नाही. म्हणजे काय, अहिंसा परमो धर्म, एवढंच. म्हणजे तुम्ही अहिंसा करू नका, हे पाळा ते पाळा, की तुमचा तो एक धर्म होतो, त्याला रिलिजन असं इन्स्टिट्यूशन. ते आता चंगीज खान सुद्धा बौद्ध होता, मारामारा करणारा याच्यामुळे, आणि तो म्हणजे शत्रूंना मारा एवढंच. पण तो त्याचा एक बौद्ध धर्म स्वतःचा वेगळाच होता, चीनचा वेगळा, इंडोनेशियाचा वेगळा, तिकडे हे सगळे जे साऊथ ईस्टचे लोक पोर आहेत त्या प्रत्येकाचा वेगवेगळे वेगवेगळ्या त्या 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 जातीप्रमाणे कोणी मासे खातो, कोणी अगदी गायसुद्धा खातो बौद्ध धर्मात, कोणी पूर्ण शाकाहारी, आमचे वारकरी आहेत तसे, हे सगळे बौद्ध धर्माची रूपं आहेत. आणि त्याच्यामुळे आपल्याला आज असं दिसेल की बौद्ध धर्म आपण म्हणतो तसा नाहीसा झालेला तो आहे, पण तो ऑफिशियली आपण मान्य करत नाही.
आता एक प्रश्न या संबंधामधला असा आहे की त्यांनी धीग रुजवली जात पात संस्था, पण ती इतक्या वेगाने इतकी पसरली ती लोकांच्या सहभागाशिवाय.
इंग्रजांनी रुजवली ठीक आहे, इंग्रजांनी रुजवली, आपण फेकून दिली असेल. इंग्रजांच्या एवढ्या गोष्टी आपण फेकून दिल्याचा दावा करतो, पण तेवढी ठेवली ठेवली आपण आणि वाढवली आणि सगळीकडे देशभर पसरवली. आणि त्याच्यामुळे आता आपल्या देशामध्ये एकूण त्या अँथ्रोपॉलॉजिकल सर्व्हेप्रमाणे पाच हजार जाती आहेत आणि पंचवीस हजार उपजाती आहेत किंवा पोटजाती आहेत.
दिस जास्त जास्तच
आता पाच हजार जाती, पंचवीस हजार उपजाती, प्रत्येक जात आता आपल्या अस्मितेसाठी रिझर्वेशन मागते.
झाड. बरोबर बरोबर.
त्यामुळे हा जो जातीचा प्रवास झाला ह्याला काहीतरी मुळं त्यापूर्वी असतील, त्यांच्याही पूर्वी.
काय एकदा अगदी इतिहास तुम्ही जगातला घेतला, पूर्वीपासूनचा माणसाचा इतिहास, तोही मी आता काही पाहावं लागलं म्हणून वाचावं लागलं. सुरुवातीला कितीतरी अब्ज वर्ष, आता अब्ज आपल्याला माहितीही नसतं किती कितीतरी कोटी म्हणजे इतके इतके अब्ज, तर फार फार पूर्वी असं फक्त म्हणू आपण की काहीतरी एक सत्तर ऐंशी अब्ज वर्षापूर्वी साठ हजार लोक फक्त होते सबंध पृथ्वीवर. कारण हे खंड इकडे तिकडे जायचे, गरम व्हायचं, खाली सगळं बेट जायचं, सगळं वर यायचं. हा सगळा तुम्हाला माहिती आहे हिमालय आणि उत्तर हिंदुस्थान सगळा समुद्रात होता, तो अचानक वर आला की कितीतरी अब्ज वर्षापूर्वी, मग तिथे माणूसच नव्हता. तसंच आपला हा हिंदुस्थान जो होता तो आफ्रिकेला जोडून तिकडे याला जोडलेला होता, ब्राझील, हे सगळा एक असा खंड होता. तो पुन्हा वेगवेगळे हो तिकडे ऑस्ट्रेलिया जो आपल्या हिंदुस्थानला लागून होता तो तिकडे गेला इकडे, हे असं खूप होत गेलं, माणूस नव्हता. पण साठ हजार लोकांच्या पासून आपला ह्युमन हिस्ट्री सुरू होतो, साठ हजार. हां, आज तुम्हाला माहिती आहे की एका इथे तुमच्या या कुठल्या ठाण्याच्या कॉलनीत साठ हजार लोक राहत असतील, पण तिथे सगळ्या जगात साठ हजार लोक होते. त्याच्यानंतर मग ते आफ्रिकेतून इकडे तिकडे गेले, मग मोंजडून काही गेले तिकडे, निअँडरथल काही गेले काही गेले, ते वाढत गेले. मग त्याला पीक पाणी खूप मिळत गेलं, सं संतती वाढत गेली. आणि मग हळूहळू हे असं काय म्हणायचं देश वगैरे असे वाढत, समूह, मग ते हा त्याच्याविरुद्ध तो असं वाढत वाढत समूहीकरण. त्याच्यानंतर मग हळूहळू किती पन नेपोलियन नंतर राष्ट्रीकरण झालं. राष्ट्रसुद्धा नव्हतं. राष्ट्र जे आपण आज म्हणतो हे राष्ट्र आमची काय भारत माता वगैरे, हा प्रकार पूर्वी नव्हता. म्हणजे अगदी आपला अशोकाच्या काळात सुद्धा हिंदुस्थान आपला अफगाणिस्तानापर्यंत होता, ब्रह्मदेश हिंदू हे सगळे आपला भाग होते. त्याच्याही आधी आपण पाहायला गेलं तर आपलं त्या किती मंगोलियापासून कझाकस्तान हे ते अजून तिथे त्याचे आपले लोक आहेत राहणारे, आपल्या भाषा अशा याच्यावर. तिथून हा सगळा सगळा एक काय प्रदेश म्हणायचा, देश असा राष्ट्र हे जे झालं ते युरोपियन लोकांच्यामुळे झालं की आपला फायदा होण्यासाठी फ्रेंच वेगळे, इंग्लंड वेगळे. मग इंग्लंडमध्ये पुन्हा स्कॉटलंड आजही वेगळा देश मागतो आज, दर त्यांच्याकडे इलेक्शनमध्ये इंग्लंडमधला जो उत्तर भाग आहे राष्ट्र, सॉरी स्कॉटलंड, तो आमचा स्वतंत्र राष्ट्र करा असं म्हणतात. आयर्लंड स्वतंत्र राष्ट्र मागतो. आपल्या देशातही सारख्या या तामिळनाडूपासून सगळ्या राष्ट्र, हे राष्ट्रविष्ट्र ह्या सगळ्या अलीकडच्या गोष्टी आहेत गेल्या तीन चारशे वर्षातल्या. पूर्वी असं राष्ट्रबिष्ट्र नव्हतं, इकडून तिकडे लोक जायचे, तिकडून तिकडे लोक जायचे. आपल्यातल्या प्रत्येकाचा जर इतिहास घेतला तर कोणाचे पूर्वज तिकडे उत्तर हिंदुस्थानात होते, कोणाचे खाली होते दक्षिणेकडे, कोणी तिकडे सायबेरियातून आले, कोणी असे आपले सगळे लोक जमा झालेले आहेत. असं सगळं कडे सगळं खुलं होतं आणि आपापल्या पोटाप्रमाणे व्यक्तीप्रमाणे किंवा लग्न झाल्यावर मग काही तुम्हाला माहिती आहे, अर्जुनाने कुठेतरी उलुपीशीच लग्न केलं, तो तिकडेच राहायला लागला. मग त्याला समजावं लागलं की अरे आपला देश तिकडे आहे, हे नागालँड काही आपला नाही आहे. असं पूर्वी कुठेही कोणी राहायचे, बायको मिळाली तिकडेच राहा, नाहीतर इकडे कोणी मुलं असतील तिकडेच राहा, हे असं सगळं चाललेलं होतं. पण हे राष्ट्र केल्यामुळे मग त्याचं ते पासपोर्ट आणि ते व्हिसा आणि मग ते तुम्ही कोण आहात आणि ती जात तुमची, ह्या ह्या भानगडी सगळ्या मी म्हणतो त्याप्रमाणे अलीकडच्या मॉडर्नायझेशनच्या आहेत. पूर्वी हा प्रकार नव्हता. पूर्वी म्हणजे आता पाचशे वर्षापूर्वी राष्ट्र नव्हतं. हिंदुस्थान म्हणजे आता पाकिस्तान सुद्धा एकोणीसशे सत्तेचाळीस झाली वेगळं झालं. तुम्ही पाकिस्तानात जाऊन पहा, काही फरक नाही. आपल्या जशा बायका काम करतात तशा तिकडे काम करतात, कडेवर लेकरू घेऊन फिरायला जातात, हे सगळं आपल्यासारखंच आहे. पण हे सैनिक आणि काय म्हणायचं राष्ट्र म्हणजे काय नॅशनॅलिझम, या राष्ट्रीयतेमुळे पाकिस्तान आणि हिंदुस्थान वेगळा झाला. चीनमध्ये सुद्धा मी स्वतः पाहिलेलं आहे, त्या आमच्याबरोबर एक बाई होती केरळी, तर ती साडी कशी नेसते पाहायला पन्नास साठ बाया जमा झाल्या, शेतातल्या अशा काम करणाऱ्या, आणि त्या त्यांच्याकडे ते स्कर्ट वगैरे येतात, ते साडी कशी नेसतात असं विचारायला लागले. आता आम्ही पुरुष म्हटल्यावर ते तिला काही सांगता येईना, पण आम्ही जरा बाजूला गेलो आणि तिने ते साडी कशी नेसतात ते दाखवलं त्या बाईनी. असं प्रेमाने सगळे एकमेकांशी कसं करतात, तुमच्याकडे कसं खातात, तुमच्याकडे सगळं पद्धती चिनी हिंदुस्थानी काहीच फरक नाही. पण चिनी राष्ट्र आणि हिंदुस्थानी राष्ट्र याच्यात दुश्मनी आहे. हा जो फरक आपण लक्षात घेतला पाहिजे की हे राष्ट्रीयतेचं जे काही खूळ आहे तेही आपण आता काढून टाकलं पाहिजे. आता हे असं म्हटलं तर लोकांना आश्चर्य, असं कसं करणार तुम्ही, सगळे जगाचा मॅप पाहिला तर हे इकडे तिकडे ते तिकडे, पण जगाचा मॅप जरी तुम्ही पाहिला तर किती देश बदलले आणि किती नवे आले. हं? आता कोणतरी म्हणतो, समजा कोण अलेक्झांडर मॅसिडोनियाचा राजा होता, मॅसिडोनिया कुठे आहे? काही नाही, आज जगात कुठेही मॅसिडोनिया नाही. तो कुठेतरी हंगेरियन, रोमानियन, थोडा ग्रीस आणि थोडा बोलिव्हियन असा मिळून तो मॅसिडोनिया तर नाहीसा झाला. तसे सगळे अनेक देश झाले, तयार गेले, संपले आणि त्याच्यातून नवे नवे येत राहिले लोक, जमत त्याप्रमाणे करत राहिले. असं सगळं अमेरिकेत जेव्हा ते लोक गेले तेव्हा सगळेजण सारखेच होते. यांनी मग ते कॅनडान, ब्राझीलन, बोलिव्हियन, पेरून, चिलीन भानगडी केल्या आणि सगळे देश काढले. या देश अशाकरता काढले की तुमचा फायदा व्हावा, तुम्ही तुमचा माल तिथे विकावा, यांनी त्याच्यात विकावा आणि आपलं सगळं चालावं. त्यामुळे आमची कंपनी इथे राज्य करेल, तुम्ही इकडे व्यापारी पाठवायचे नाही. हिंदुस्थानात हा आमचा एवढा हिंदुस्थान आहे, हं तिकडे रशिया, रशियातल्या लोकांनी आमच्या इकडे अफगाणिस्तानच्या इकडे यायचं नाही. असं सगळं द काय म्हणायचं स्वार्थी आणि दुष्ट लोकांच्यामुळे राष्ट्र निर्माण झालेली आहेत. तर आपण किती पाळावे हे तुम्ही ठरवा. हे कशाला तर पाळायचं, आपण सगळे एकच आहोत, सगळी साठ हजार लोकांची आपण वंशज आहोत, सगळे कुठे का हं सगळे आपण एक आहोत. आणि हे तत्वज्ञान बौद्धातही आहे आणि हेच तत्वज्ञान आपल्या सगळ्या आधीच्या ह्याच्यात आहे. सर्वेत्र सुखिनः संतु म्हणजे काय, हे आर्य कुठेतरी तिकडे काय म्हणायचं रशियातला एक भाग त्या त्याच्यात होते त्यावेळी सर्वेत्र सुखिनः संतु ऋग्वेदातला अगदी जुन्या काळातली ऋचा आहे ती, ती काही हिंदुस्थानात लिहिलेली नाही आहे. सर्वेत्र सुखिनः संतूपासून आज फक्त हिंदुस्थानी सुखिनः संतु असं म्हटलं तर आवडेल का? किंवा चिनी लोक दुष्ट मरोत असं म्हटलं तर चालेल का? किंवा पाकिस्तानी लोकांना मारून टाका असं म्हटलं तर चालेल का? हे माणुसकीला धरून नाही. माणुसकी हा मुळात खरा धर्म होता, तोच आपण पाळला पाहिजे. आणि राष्ट्रीयता च्या बाजूनी शक्यतो होता का, आपण तर काही ते तुम्ही बदलू शकत नाही, हे झालं तर काय होईल वगैरे ते वेगळं, पण हे बॉर्डरी बिर्डरी सगळ्या नाहीशा करून टाका, काही त्याला अर्थ नाही आहे. आणि सगळं आपलं एकच आहोत, पाहिजे तिकडे जा, खा प्या मरा, काय असाय ते करा. आताही मारतात, आता तुम्ही पहा नुसते बॉर्डरवर जरी लोक मारले गेले याच्यात, ह्या ते सांगतात काहीतरी या बंडखोर लोकांना मारलं काश्मीरमध्ये किंवा मणिपूरमध्ये, पण हे गरीब लोकच मारलेले असतात. झोपडीत फिरायचं, तुमच्याकडे कोणी आला होता का, खरं बोला, मारून टाकू. ते म्हणत नाही बा कोणी नव्हता, खोटं बोलता, ठो मेला. आणि तोच बंडखोर म्हणून मग जाहीर करायचं की आम्ही बंडखोर मारले. हे असं तिथले लोक सांगतात आम्हाला. मणिपूरचे बातम्या हे पेपरात येत नाही द्या, पण हे आपलेच लोक मारणारे आणि ते हे धंदे सगळे चाललेले आहेत, सगळे हे चीनमध्ये हेच चाललेलं आहे, रशियातही तेच चाललेलं आहे. युक्रेन आणि यांचं जे आता लफडं चाललं आहे की ते पूर्वी युक्रेन हा रशियाचा भाग होता, तो स्वतंत्र झाला आणि आता यांच्या एकमेकावर बॉम्ब टाकायला लागले. हे राष्ट्रीयतेमुळे झालं आहे, पूर्वी एकच होते सगळे. असा हा धंदा स्कॉटलंड आणि इंग्लंडमध्ये पाहा तुम्ही. आम्ही जेव्हा स्कॉटलंडमध्ये जात होतो तर आमच्याकडे, मी तिथे लंडनला प्राध्यापक होतो, तर पाऊंड असायचे, तो पाऊंड दाखवला की बसमधला पण स्वतः खाली उतरा, आमच्याकडे पाऊंड चालत नाही. स्कॉटिश लोकांचं वेगळंच नाणं आहे. म्हणजे मग आता आम्ही काय करावं, तर तो आपला शेजारचा माणूस काहीतरी स्कॉटिशमध्ये बोलणार आणि मग ते उशीर असं काही म्हटलं की तो त्याला पुढच्या स्टॉ स्टॉलवर उतरा, बाजूला ते काहीतरी त्यांचं ऑफिस आहे, तिथे पाऊंडांचे स्कॉटिश काय त्याचं नाव आहे ते करून घ्या, की मग आम्ही ते पाऊंड तिथे उतरणार, ते पटकन तो त्याचे चिल्लर देणार आणि त्याचं तिकीट. हे स्कॉटलंडमध्ये आज आहे.
आज म्हणजे आता मी होतो त्यावेळी, आज मला माहीत नाही काय, अजूनही ते दर इलेक्शनमध्ये स्वतंत्र स्कॉटलंडची व्यवस्था करतात. त्यांची बँक वेगळी आहे, त्यांचं सगळं खातं वेगळं आहे, त्यांना हिंदुस्थानात राहायचं नाही, सॉरी इंग्लंडमध्ये राहायचं नाही आहे. अशी आज परिस्थिती आहे. जगभर हे चाललेलं आहे सगळीकडे. अगदी रेड इंडियन लोकांचं कॅनडामध्ये स्वतंत्र अभयारण्य केलेलं आहे, कारण त्यांना हे मिशनरी लोकांचं आत्ता किती एकोणीसशे.
सुबह के इस कार्यक्रम के गेस्ट
कार्यक्रम है तुम्हें कहाँ?
माननीय मुख्यमंत्री श्री devendra fadnavis जी का आगमन हो चुका है. मैं नागपुर श्रमिक पत्रकार संघ, तिलक पत्रकार भवन ट्रस्ट और प्रेस क्लब की तरफ से सर आपका स्वागत करता हूं. साथ ही हमारे साथ नवनियुक्त राजस्व मंत्री और भाजपा के प्रदेश अध्यक्ष.